हा?
मम्मी घरी गेली आहे, घरी आहे मम्मी.
कोण रे?
गेली घरी.
तो तातो मालवणकर गेलो.
अरे रे, तातो मालवणकर की तर माझे वडे खाऊ दिलास?
दोन घ्या.
कानाखाली देईन दोन. अरे माजी आमदार प्रमोद जाटकर साहेबांचा वाढदिवस नाही हा?
हो.
मग कार्यक्रम करू नको?
हो.
माझ्या कार्यक्रमासाठी बोलावलं तुमका. आता काय करू आता ठरवू नको.
हो.
मग हा.
तात्यानू, ह्या वर्षी सही रे सही केला तर?
आवश्यक रे खा हो.
काय झालं?
त्या भरत जाधवार के सात सात रोल करू का माझ्या काय गोपाल नाही आणि तुमच्याकडे एका लायकीचो ना तू त्याच्या दिलंस मस्त.
तात्यानू, वस्त्रहरण केलं तर?
हा.
अरे मस्त.
आवश्यक खा हो. गेल्या वर्षी काय बापाशी वस्त्रहरण केलं? अरे वस्त्रहरण तारावला बाजू माझा केला वस्त्रहरण.
ते मी काय म्हणतो, एकच प्याला केला तर तुमचं कसं वाटतं?
दारेचा फोन येऊन गेला, तुम्हाला माहिती नाही?
7:45ची गाडी, 7:45ची गाडी. नाटक हो काय सुचला, एकच प्याला. तू गप्पच राहू, एकच प्याला ते रात्रभर झोपाक नाही. ए! या, गप्पच. अरे रात्रभर हे का झोपाक नाही का विचार करा. अरे रात्रभर नाटकाचा विचार करी होतो. तुम्ही जर सांगता असता ना. अरे रात्रभर विचार करता करता असंच जाऊन बसलोय आणि टीव्ही लावलं तर टीव्ही चालू होतो काय शोले पिक्चर. रातोरात ठरवून टाकलं malvani shole केला तर
भारी भारी भारी.
बारीक ना. रातोरात स्क्रिप्ट लिहून काढलं. होय तर तुम्ही माका माहिती आहे धोंडे कसे असतात ते. प्रत्येकाच्या मापात काढलं अगदी लिहून सगळ्यांचा कॅरेक्टर. हे वांढरा हे तुझ्याकडे स्क्रिप्ट दिलं ते काय काय केलं? ए, शी, शी रे. अरे स्क्रिप्ट ठेवची जागा ती. अरे ते हातीत घेऊन येऊचे असतं. आता दी ज्याची त्या दी, ह्याच्या त्या करू नको. हा त्याची त्या दी बघू. हा
बोललो काय?
हे गेलो बघ कसं कधी सरळ रावाचोच नाही. चला प्रत्येकाक आपापली स्क्रिप्ट गावली.
हो.
आमच्याकडे दिवस जास्त नाही हो.
नाही.
आता घरात जायचा, या तोंडपाठ करायचा आणि उद्या डायरेक्ट रंगीत चाली.
अरे वा.
हा चला घरात जाऊन तोंडपाठ करूया हा व्यवस्थित एकदम रंगीत झाली.
ओ हो, ओ चाललास ख.
काय? अरे चाललाच का म्हणजे मी काय जाणार ना, ही माझी पडी आहे. तुम्ही आपल्या घराबाहेर जावा.
ओ तसं ना.
मग कसा?
अहो कार्यक्रम करू हा मा.
हो.
मग नारळ ठेवून नारळाला कोण घालतो?
हो बरोबर. 7:45ची गाडी असली ना ते बरोबर सगळं तोंडपट मात्र असता. थांबा. ए ए नारळ वाजणार हा, नाही.
बोलून बघ.
काय नाही म्हणणार, लवकर आण. नारळ ठेव गो बाबा.
नाही.
बरा काम केलं बा. आणलं? घाल माझ्या कपडा.
ए!
अरे तो नारळ देवाक ठेवतो हा. तुका मी सोडलो लपडा दिसता ह्यो नारळ खंय बघा. हा, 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 हा. संजय नकाशे साहेब त्यांच्या माडात चोरून घेऊन इलो.
हा? ए!
अरे तुका चोरून आणू सांगलं? अरे पडयेक ठेवलेलो तो आणू सांगलं नारळ. त्याच्या उहू आणि उहू करतला कोण? आता जा. माका सांगा, त्याचा काय करतलं काय? मियाड धरलं काय? आता आणलं खरं.
रवींद्र चव्हाण.
ठेव, या वाघात.
बांधकाम मंत्री.
हा.
बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, डोंबिवली.
आणलं तो तुका चिकटवतलो.
नाही, नाही.
आणलं तो असा नाही. तो सोललेलो तुला पटकन घेऊन ये. मेलो सुधराचो ना. येदीशी कीड गावली अशी कचऱ्याच्या डब्यात.
हा?
मी आपलं सांभाळ केलं त्याचो.
तुमचोच तो.
ए! माझं असतं म्हणजे काय? माका फक्त गावलो, आम्ही सांभाळ केलं, बाकी काय नाही त्याच्यात.
हा.
हा, तुमचोच तो. हा. अरे तो नारळ देवाक ठेवतो, माका नाही. हा, तू ठेव. तू प्रथम नागरिक ना गावतो. ए, ठेव. आमच्याकडे. हा, वाचता, वाचता.
वाचता.
नारळ घेते ना?
हा. होय महाराजा.
आवशीचो हो तुमच्या. वज्रावाडा कुळ वाढता. अरे ह्याच्या ह्या गाराणान देव पडात. गारणा घालता. गारणा घालू हा?
हो.
जोरात कोण होय महाराजा महाराज नाही.
हा.
ते का पुढच्या वर्षी नाटकात नाही हा. त्यामुळे प्रत्येकाने जोरात होय महाराजा म्हणा.
होय.
तर जय देवा 12 भाताच्या, 12 नाटीच्या, 12 वहिवाटीच्या महाराजा.
होय महाराजा.
तुका नारळ ठेवून सांगणा करून कारण महाराजा.
होय महाराजा.
आज या ओंकारा ग्रुपने एकत्र येऊन जठार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक कार्यक्रम करूचो म्हणतात महाराजा.
होय महाराजा.
तो यशस्वीपणे पार पडाने महाराजा.
होय महाराजा.
एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर, वडाची साल पिंपळा कर, पिंपळाची साल वडा कर महाराजा.
होय महाराजा.
आणि जठार साहेबांच्या पाठी जर कोण कर्तृत्व करत असाल तर त्याच्यात जात, त्याच्यात गटात घाल महाराजा.
होय महाराजा.
आणि या जठार साहेबांचा झेंडो आणि या ओंकारा ग्रुपचा झेंडो फडाच्या फडा सामील होणे रे महाराजा.
होय महाराजा.
महाराजा. देव पावलो ना, तर एकाच पावतलो. काय अगदी सूर लावला ना, होय महाराजा. म्हणजे जन्मा गेला तेव्हा गिरणीचे भोंगे वाजवते काय रे? होय महाराजा म्हणता मेलो. अरे फोडून घेऊ, हा?
होय.
हा?
हा? हा? हा? हा.
अरे तुला काय असतं बाबा? हा, बराबर. चला, चला, आपापल्या घरात जावा आणि व्यवस्थित तोंडपाठ करून द्यावा काय ता? व्यवस्थित.
मेल्यानो.
माका किशी.
पोरग्याचा आवाज येतो, बारक्या पोरग्याचा.
मी म्हटलं पोर गेले काय घेत घेऊन जाताला एक वाघात बसताला. शिरा मारायच्या आता किशी माझ्या आयुष्यात. वाईट पडत नाही पोर सकाळी येतले.
अंतरीचे हळवे जसे जुई फूल. भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल. स्वतःच्या तू
काय रे, हळद कोणाची होती? कोणची ना? बरं सायकल कोणाचं हो तू? म्हणतो ना मग का तुझं बापूस नाचवतो रे. भाव अंतरीचे हळवे एका नाचना म्हणतात का तुका नाचा घेता? होय? नाचाचा कसा असता ना मी तुका दाखवतोय. गाणा लाव.
बोलेगा या बोलेगा साला, बोलेगा या बोलेगा साला.
पुष्पा पुष्पा राज झुकेगा नहीं साला. <laughs> एका नाचना म्हणतो.
एक नंबर.
एक नंबर म्हणजे एक नंबरच आहे मी. बरं साऊंड सिस्टीम ओके आहे ना? माझे पोर गाणं लागल्याशिवाय नाचात एंट्री करूचे नाही, बरोबर ना? चल चल गाणं लाव, कोण येता तो बघूया. वा होय लागतलं. वा वा वा, म्हणजे येणार ना प्रत्येक तुझ्या छाताडा नाचाने. अरे हय बस मेले. अरे मेल्या हय रे हय, माझ्या मांडीवर काय? तर लाव लाव म्युझिक.
आता तुझी पाळी.
मी देते काळी.
आता तुमची मिशी काळी.
तुझी श्वेता काळी.
काय तात्यानू, माझी श्वेता जरी काळी असली ना तरी ती माझी एकुलती एक गर्लफ्रेंड हा, तेका काय बोलायचं ना.
काय सांगतो तरीच त्या बाळग्या चिकटन चिकटन फिरा होती.
हा नाही नाही नाही, तुमचं काहीतरी गैरसमज होता.
मग
तो बाळगो त्याचो मानलेलो भाव.
काय सांगतो?
हो
अरे तळापासून कासरड्यापर्यंत ना त्यांचे प्रत्येक पावला पावला मानलेले भाव.
काय
मग मीना त्यातली आणि कडीला वाचली असली ह्याची श्वेता.
होय, मग काय म्हणते त्या बाळग्या त्याचा खैसून खैसून काय काय बाहेर काढता येता बघा.
श्वेता काय?
काय
अरे श्वेता आधी त्याच्यातून बाहेर काढ, मग बाकीचा पुराण घे.
होय होय.
हा हा, आशीर्वाद आशीर्वाद.
तात्यानू पाय लागू,
बघ मेले इले इले पाया पडलो तू.
तात्यानू पाय लागू,
हा, मुस्काट फोडी, गावचो प्रथम नागरिक होय. एकदा आशीर्वाद देतो, परत परत देवचोय नाही.
तात्यानू तुमच्या पायाला गु.
शी,
पाय लागू.
शी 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 शी. हा हय कसा का
तुका काय सांगलेलं? आजूबाजूची सगळी मांजरात सगळ्यांना मारून टाक म्हणून ही घाण केला नाही बघ तिने.
तात्यानू?
हा मग
हो या भांडवल मांजराचा ना या, हो ह्या काय वेगळाच हा.
मग कोणाचा? तुका मात्र सगळी भांडवला तोंड पाठ नाही रे.
बघा तरी,
हा, सगळ्यांच्या मागसून वास काढलेला असता बघ.
बघा तरी.
जेवून गेली
हा हा हा, गबरो सकाळी सकाळी इल्लो पाणी पिनो चार्जर नेव ही त्याची कामं होत.
हा बरोबर बरोबर बरोबर.
तुका काय लागलं? झाडू मारू सांगलं साफ झाडू.
बस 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 बस.
हा, झाडू कमी आणि नाच जास्त. हा, आता पाणी आणि देता पटकन वाईट पुसान घेते. काय सांगतलं तुका?
आणले आणले.
आणलं ना बस गेला काय
काय हो व्हायचा हा असा असा.
असा अजून बघ गेला
हा गेला गेला गेला. ना बघा ना बघा काय, ना बघा काय.
त्याच्या तो मेले असं अरे बाकी सारखं बरोबर बरोबर बाकी मा डायलॉग वाटत.
होय तर पाठत तर घेऊ.
घे माझी बायको, घे घे घे.
वासंती को वासंती मिया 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 मिया
कोण रे? हा, अरे रेसलिंग आता बाईक का घेऊन इलो?
ना कोई दिसणार ना.
दिसणार ना, लपवून ठेवलं असतं.
काय झालं
अरे वासंती घेऊन इलो.
मग?
अरे वासंती
वासंती नाही मग काय? अरे अरे वा,
नाही आवशीचो गोवा.
बर परत घेऊ,
अरे तू धतो मा करतलो. अरे शोल्यात वसंती. अरे बसंती या बसंती, नीट घे.
परत घेतोय. हा परत घेतोय घेतोय. हा
शिवाय बस
बसंती बसंती, इन खुलावलेले कुत्तों
हा शाबास. अरे वा,
बस बस मग.
के सामने अजिबात नको नाचू, तुका मेरे आवशी की शपथ.
औषध शपथ.
काय झालं
त्यांना कसे माका खरोखर गोळी घालून मारतले.
मग आता? काय झालं
कार्यक्रम दिले नाही ना माका. हा? अरे कुडावलेले कुत्रे आणले ते पण शोले. अरे शोलेत कुत्रे होत, अरे शोलेत घोडे होत, टुकडुक टुकडुक टुकडुक.
मग? मग
आणि कुडावलेले कुत्रे नाही रे.
घोडे हो घेऊ परत घेऊ.
हे काय माझं सत्यानाश करून ते
नको.
तू बाटल्या बाटल्या पुढे बस.
बस आणि पाठांतर कर. हे लोक खुडावलेले कुत्रे आणतात, दुसरं कोण आणतं बाबा? बघ बाबा.
बंद कर, बंद कर, बंद कर मेल्या, घुबू घुबू वाजव. माझ्या पोट मध्ये का ढोलकी हा? हा?
खा मेले खा, 4 दिवस उपाशी असल्यासारखं खा. रिश्ते में तुम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है
कांडेचोर.
काय ना, काय ना, घे घे घे.
रिश्ते में तुम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है
कांडेचोर.
हा,
तात्यानू, एका सांगून ठेवा, ह्यानी जर माका परत कांड्याचोर म्हटल्यात ना तर
तू माझा काय करतलं?
सुसाईड करतो.
आवश्यक खावा. संध्याकाळचे 7 वाजले का घराच्या बाहेर पडा, पुन्हा जाऊन सू नाही करू शकणार. सुसाईड गावच्या गोवाचा करतो ग.
माझ्या इज्जतीचो फालुदा करू नका.
नाही नाही नाही, कॉकटेल करतोय आणि खातोय तो बघ हरभो बघ. आव खा म्हटलं काही होता काय हो? डायलॉग वाट हे माझी बाई झाली, बाराखडी म्हणून झाली तर डायलॉग घे.
होय तर.
मुस्काट फोडी. अरे जेव्हा मानाची जेव्हा म्हटलं असतं ना बाराखडी, त्या खयच्या खय पोचलं असतंस.
ठसको लागलो, ठसको लागलो.
हा डायलॉग घे.
रणांगणात पाऊल टाकता क्षणी मन कसं प्रसन्न झाले.
अरे वा, अरे
अरे ये,
अरे ये आकडे.
ये ये.
नको नको.
अरे रणांगणात कसली पावला टाकतो? हा आवशीच्या भावाची ह्या का पावला टाकू. अरे रणांगण गेल्या वर्षी होता, या वर्षी शोले या घोडे होत, बंदुकी होत.
बोल्या
हा नाही, तू शोले करून खाशील शोले. बस थंय हैराण करतो बाबा, पाण्याची काय लागली.
बस.
हा ग्लास,
हा? नाही हो. काय येऊ का?
हा ग्लास,
हा? नाही हो. बघ रे.
नाही रे,
नाही ना? नाही हो.
हा ग्लास तू नेऊन आत ठेव.
हा ग्लास आमका वाटलं हा ग्लास.
हागला आमका वाटलं हागला.
तुम्ही खरोखरच माका हगावताला ते सुद्धा पातळ. हा काय मेल्यानो नाही हा ग्लास. बाबा पुढचं कोण येतं तो घे, लाव काय कवची.
स्टेजवर काम सोपं नाही तुमचं. मग.
त्याला वाटलं आज नाही मोठं म्हणजे भारी वाटतं मारतो.
थांब थांब थांब. कौतुक घेऊन इला बदाम.
तात्या, आज मी तुमचं धरू शकणार नाही.
व काय
पाय तात्या पाय.
हौशी खावरान सांगतलच कधी.
या रंडेच्या गबऱ्यात काय
हे पडियत गाळी घालायचे ना,
नाही नाही तात्यानू.
पडियत गाळी घालायचे ना.
नाही ना आयुष्य.
हो तात्यानू नाही गाळी घालना तो.
हो
हो आमच्या नाटकात काम करतो तो गोविंद रानडे,
हा
हा
त्याचो शॉर्ट फॉर्म तो.
हौशी खावरान तुम्ही कंटिन्यू.
हा, त्याने माझे दोनवले कापले, कमरेसकट कापलंय, मुळासकट कापलंय, हात तात्या हात.
काय? अरे काय? अरे काय? हौशी खाव वरान कमरेपासून हात पहिल्यांदाच ऐकलंय.
काय
हा बघ काय, हा बघ कमरेपासून हात स्वतः कसे. अरे हात कमरेपासून नसतात रे, बावळ्यापासून असतो. बावळ्यापासून कापले ते कमरे. लोका वाईट अर्थ काढतली बाबा.
असं बावलं तर बावलं असा तू माका काय माहिती.
तू काय काय पाहिजे बरं, तुका योग उशीर कसो बाबा.
असं जसं तुमची नवचिरी असेल बरोबर.
बरोबर.
मी असं मेकअप बिकअप केलाय, असं बाहेर पाऊल टाकतलंय, एवढ्यात त्याचा छोटस घोळ झालो.
हा हा काय
हो तात्या घोळ झालो.
दिसलो शिरा घाल वरान ह्यो ओळ झालो.
मग मग काय मी जास्त नाही बसलो, एक 5 मिनिटं बसलो असतं.
हा मग पुढे काय केलं? हा
आणि धुना रस्त्याने प्रॉब्लेम झालो.
काय
तात्या लय मोठा प्रॉब्लेम झालो.
काय झाला?
ओ धुना रस्ते तर मग आठवलं, मग हात कळत.
हा हौशी खा वरान होय खरा, एका हात नाही.
मग मी ठाकूर ना,
होय ठाकूर येऊ एका हात. मग काय केलं?
मग काय तुमका माहिती, मी मल्टी टॅलेंटेड माणूस.
हा हा हा
वाईट आजूबाजू बघलोय, हिरवा चारा दिसतो, वाईट पोझिशन चेंज. तात्या माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह
उरलेला सुरलेला माझ्या बडियात सोडशील. का बघ शी मॅजर पायात घुसता रे.
घालव घालवले घालवले
झालं काय नाही शी घाणेरडच माणूस. डायलॉग पाठ सगळे घे घे माझी घे बाय.
सगळे. मग घेऊ. नाखून क्या बहुत गंदे होते हैं. आता काय झालं?
नाकून के हात. अरे नाकून हात असतात का हाताक नाकून असतात?
ए जाऊ
काय काय बोलतो रे?
2 मिनिटं.
अरे स्क्रिप्ट ठेवची जागा ती.
आता बायलेन बांधून दिले ते घेऊन दिलं. बघा काय दिलंस बघा.
मावशी खा बरं. अरे नाखून के हात. अरे अरे कानून के हात. कानूनचे हात खूप मोठे असतात, नाखूनचे नाही.
काय परत परत घेते, परत घेताय.
खावर हा घे घे माझी.
जमा कानून के हाथ बहुत लंबे होते हैं, घने भी होते हैं.
शाबाश.
लंबे और घने बालों के लिए इस्तेमाल करें डाबर केश काला.
हौशी खाव वरात डाबर केस काला डायरेक्ट घने बाल.
आता काय झालं मग? काय बघ आता यांनी सांगितलं घराकडे जाऊन शोले बघ.
हा म्हणजे तू start to end Sholay picture बघून इलो, म्हणजे मध्ये दिलेले ऍड सगळे तोंड पाईट करून दिलो.
मी पुरा शोले बघून दिलोय. हो.
नशीब डाबर केस कालाची लागली, हगीची लागली ना. नाही घालून इलो असताना सांगला होता त्या आम्ही बघ
माझा हात
हात काय बस काय त्याला घाल मांग बरे नमुने माकात गावला बाबा.
गब्बर.
पुढचं कोण हा?
अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी. घरात दुसरं कोणी बी नव्हतं, झोंब्याने मारली उडी.
अरे असं रे मेल्या, असं.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली.
प्रत्येकाच्या बिल्डिंगच्या पोराला नाटक करतोय खरं.
अमरेत माझ्या भरली
श्रीवल्ली, तात्यांची वाट लागली.
आणि मी कानाखाली मारली.
Excuse me, excuse me, गाणं कोणी बंद केला?
मी बंद केलंय.
तुम्ही केलास?
होय, मी केलं.
तुम्ही केलास?
होय, मी केलंय.
तुम्ही केलास तर ठीक असा. हे जर कांडेचोरण केलं नसतं ना तर त्याचो मी हयच आणखीन शिशु
काय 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 काय
आणखीन शिशु माझं गाणं बंद कर, तुका दाखवतो काय केलं असतं तर.
काय काय?
हे रांड्याच्या
हो दादा, अण्णावर जायचं ना, अण्णावर जायचं नाही. You know I am WW champion Gabbar Singh, Kusan Singh.
मी तुका काय सांगलेलं?
काय रे?
माझ्या बडये दारू पिऊन यायची नाही म्हणून.
सकल पिढी
माझ्या बडये दारू पिऊन नाही येतो माहिती ना?
नाही ना.
अरे फसफसान वास मारता.
काय सांगा बस
अरे कोणतरी घुसमटा मारा तुझ्या वासान मेला शी.
खमाल सारे, काय सांगा फसफसून वास मारता, काय सांगतोस तू?
अरे हय पडून वास मारता.
ए, एक मिनिट, हे. वास येता काय बघ रे.
सांगताय मेले ना. ए उठ बाबा, उठ, ए उठ, ए उठ. नुसतं ना उठत.
होत्र्याचा वास जातो.
वासच भारी आहे माझं.
घुसमटलो तो.
काय तात्या, त्याचो वास बरो होतो.
ए
तुला काय घेऊन दिले?
घुरा घुरा काय नाही, बरं आहेस ना तू?
ए तो बरोबर, तो बरोबर डायलॉग वाटत.
अरे एक नंबर डायलॉग एक सगळे पाहिलं.
हा, पटकन पटकन घे, पटकन घे चल.
हा हा. अरे ओ सांबा, हे मायचं फिरू नको, डेंजर दिसता हो सांबा.
जी सरकार.
अरे ओ सांबा, कितना बियर मारा रे मैंने कल रात को?
सरकार. 7 सरकार.
अरे मायचे 8 असं तू मारलं काय?
7 सरकार.
7? बाकीचे कुठे गेले?
शपथ माका माहित.
अरे कसं माहिती असणार?
माका माहिती हो. ठेवलंय पडी आणू.
चला एक एक मारूया.
एक एक मारूया चला.
चला.
सर सर बारातले डायलॉग घेशील ना?
नाही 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 नाही.
बढियातले डायलॉग घे.
पुढे पुढे नाटकातले नाही.
खुर्चीर बस दिसत, खुर्चीर बस.
अरे ओ कालिया,
जी सरकार.
कितना जीएसटी लगा रे बियर पे सरकार ने?
आई शपथ नाही माका माहित.
कसं माहिती असता? इंस्टाग्राम वर रील बघत असतस.
माका माहिती हा.
किती?
18%.
आई शपथ, एवढी लावली आहे.
मग तरी पण ढोसताच माझा.
दिवची लागता हो, सरकाराक मदत करूची लागता.
हा पेवची. आता मी कानाखाली 5 काढतले अजून जास्त.
जर शोलेतले डायलॉग घेतले नाही तर बारातले नाही, शोलेतले घ्यायचे.
नाही नाही घेत. सोले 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 नाही नाही, नको नको, सोले सोले.
त्याचं काय हत्यार माझा तयार तयार आहे. काय कापतोय त्या बघ.
ए धरा रे ठाकराक धरा, तो ठाकराक धरा. हा, इकडे घेऊन ये त्याला इकडे. सरपटन आणू नका, नागोबाने येतो वेड्या. व्यवस्थित धरा. ठाकूर ठाकूर,
ओके माझे बाय.
ये हाथ हमको दे दे ठाकुर.
नाही.
ये हाथ हमको दे दे ठाकुर.
नाही.
ये हाथ हमको दे दे ठाकुर.
नाही, कापल्याला नाही. असंच असंच. पण तात्या त्याच्या तलवारी काय?
तात्यानो, या माईची आणि तलवारी इकून दारू खाले.
काय?
अरे
तलवार ऐकून दारू खालास, माझ्या तलवार ऐकून दारू खालास तुम्ही.
नाही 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 नाही
हो, नाही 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 नाही, थांबा. असंच असं.
आजच लवकर घेऊन ना याची कशी मर्डर करताय ते बघ.
अरे लवकर रे.
सुटलंस हा, सुटलंस.
तलवारी आहेत आपले घेवा. अरे
हा हे घे डायलॉग
हा, ए नाही नाही, धरा का धरा. तो माझ्या पळालो धरते का भाट.
बघ.
अरे सुपरमॅन हल्लास काय हो? व्यवस्थित धरा, व्यवस्थित. माझ्या तुमचं कापात धरली. ठाकूर
ओ.
ठाकूर,
ओय,
ये हाथ हमको दे दे ठाकुर.
नाही.
ये हाथ हमको दे दे ठाकुर.
नाही.
ये हाथ हमको दे दे ठाकुर.
नाही, थांब, थांब. मी हात तुका दिले तर मी धुत नाही कशा?
ए
हात पाय तोंड खेणी धुत नाही.
point to be noted my lord, point to be noted.
हा. Yes yes.
कसं धूप धुतला, कसं धुतलं माका सांगा तुम्ही.
बरोबर बरोबर.
धूप नाही शकणार तो.
हो.
मग ठीक आहे, माका तुझे हात नको,
हा.
मग काय
माका काहीतरी दुसरं कापूच असा.
काय कापतो बाबा?
अरे बघू की रे,
हा बघ.
बघ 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 बघ.
एक लिमिट. हा हा हा.
नको नको नको, तू आताच काप.
नको. अ माझा हाताच काप, तू गला काप. तू नको.
अरे तू गप्प बस रे, बोलायला दे रे मला.
काय? बोल.
ओ तात्यानो, हिनी माका गेल्या शोलेमध्ये ना असं पायान तुडवलेलं आहे, म्हणून माका याचे पाय होय.
आवश्यक खाव माका काहीतरी वेगळाच वाटला.
काका पहिले माझे पाय काय सडा ते तात्यांचे कसले लेग पीस होते ते पहिले का?
चला ठीक.
अरे तातो म्हणजे का सार्वजनिक मालमत्ता जो तो येता तात्या त्याचा. हा काय बाबू बरोबर सांगते ऐका, तुमच्या फालतूगिरीमुळे गावातलो माणूस आपल्या चेडवाक पण का नाटकात काम करून देणार नाही.
हा हा बोला.
म्हणून मी काय केलंय, मुंबईचा पोरग्या नाटकात बोलवलोय.
हा
त्याच्या वांगडा फालतूगिरी करायची नाही, शिस्तीत राहायचा, त्याचे कळी काढायचे नाही.
हा नाही
हा शिस्तीत राहायचा, आवाज येता त्याचो गप राहा, पैजरीचा आवाज येता.
हा
कोण आहे? बाई आहे की पोरगा आहे? कोण आहे? बाई की बापी आहे? बाई आहे. बापी आहे मग
पुष्पा पुष्पराज झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला.
कसा केला मी डान्स?
एकदम भारी, मस्त.
भारी भारी.
कशी आहे, कधी आलीस?
अरे हाय, आजच.
आजच आलीस? अरे वा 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 वा.
बापी आहे.
बरं, डान्सची प्रॅक्टिस प्रॅक्टिस मस्त. हा एकदम कडक.
हो तर.
अगं थांबया तरी एक ठुमका तो लगाय दो.
लगा लो, लगा लो.
भारी भारी, मस्त मस्त,
कसा केला?
एक नंबर.
एक नंबर. हा हा तात्या, ही वाली जी स्टेप होती ना, आठू नाही जबरदस्त डान्स केला ना.
हा तुला काय हा हा बरोबर बरोबर.
मी काय म्हणतो आता एक लिमिट मग काय का धरूच असेल कधी?
अरे अजून खूप टाइम आहे का? अजून ते एका डायलॉग होत, खूप time
I don't like time, time is money.
काय?
मग हातात धरूचा
अरे टाइम आहे अजून, थांब रे.
हो, माका हातात धरूचा बसंती. मी काय म्हणतो, आपण असे रेल्वे स्टेशनवर जा.
ए, थांब, तात्या आता मी गप्पा.
ए तू कसं गब्बर, तू ठाकूर बा तो बघ.
काय मी
बोला गेला मी गब्बर काय ए
चल मी गब्बर असं मी ठरतले बसंती.
तात्या.
बसंती काय म्हणतो, आपण असं कासरे जाऊन चहा पिऊया पिऊया.
अरे कधी सुधारतालास? अरे तुमच्या अशाच फालतूगिरी आहे ना, गावातला माणूस आपल्या चढवांका नाटकात उभं करणार नाही रे. अरे नाटक ही एक चांगली कला म्हणून मी बाहेरून आणले पोरग्या, तू तुम्ही त्याची उघड काढू लागलास. अरे स्त्री म्हणजे तुमका वाटला काय रे?
आज कितीतरी आपण स्त्रीबद्दल नाती बघतो. आई आ, बहीण आ, मुलगी आ, काकी, आते, मावशी. अरे तुमच्या अशा वागण्यामुळे ना आज आऊस बापूस मुलींका जन्माक घालूक भियातत. अरे काय होता, 4-4 वर्षाच्या मुलींवर बलात्कार, खंय चलत्या गाडीवर बलात्कार, खंय खंयच्या लॉजवर बलात्कार. अरे लोकांचे पोरी म्हणजे काय वाटेवरचे तुमका कचरो वाटलो काय रे? अरे थांबवा रे, ह्यो खंयतरी रक्ताचो सडो थांबवा.
तात्या माफ करा तात्या, चुकला म्हणा चुकला, माफ करा तात्या.
अरे तुका तुझी चुकी कळली ना, यातच मोठेपणा. पण माफी माझी मागू नको, त्या भगिनीची माग, त्या तमाम माय भगिनीची माग, आपल्या भारत मातेची माग. कारण आपल्यासारख्या नराधमांमुळेच ना या पोरींवर अत्याचार होतो रे. अरे काहीतरी सुधारा. हा, अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शात पावन झाली आपली कोकण भूमी. अरे या कोकण भूमीत असा करू नको. आजपासून सगळ्यांनी एकत्र येऊया आणि समोरच्या माय भगिनीवर जर अत्याचार होत असत ना तर त्याका खरंच ठेचून काढूया. आजपासून आपण सगळ्यांनी निश्चय करूया की कधीही खयच्या मुलीवर अत्याचार करूच नाही आणि करणारे ठेचल्याशिवाय राहू नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.